ठाकरे गटाची यादी आज येणार होती. काल दुपारी संजय राऊतांनी उद्या सकाळी अकरा वाजता ठाकरे गटाच्या उमेदवारांची यादी जाहीर करणार असं सांगितलं देखील होतं. काल रात्रीच sharad pawar व उद्धव ठाकरेंची बैठक देखील झाली. जागावाटपाचा प्रश्न मिटल्याचं मविआकडून सांगण्यात येत होतं. काँग्रेसने आतापर्यंत बारा जागांवर आपले उमेदवार जाहीर केलेत, पण ठाकरे आणि पवारांना जागावाटपाचा तिढा सोडवता आलेला नाही. भिवंडी, sangli या दोन जागांवरून एकमत होत नसल्याच्या चर्चा आहेत. विशेष करून sangli च्या जागेवर ठाकरे आणि काँग्रेस एकमेकांसमोर आल्याचं दिसतंय. स्वतः उद्धव ठाकरेंनी sangli त जाऊन चंद्रहार पाटलांची उमेदवारी जाहीर केली तर vishwajit कदमांनी कोणत्याही परिस्थितीत sangli काँग्रेसचीच राहील असा उभा दावा ठोकलाय. साहजिक sangli चा मुद्दा दोन्ही बाजूंनी प्रतिष्ठेचा झाला होता. आत्ता यावर तोडगा निघाला असून sangli काँग्रेसच लढवेल तर ठाकरेंना hatkanagale मिळेल. hatkanagale ठाकरे गटाकडून chetan narke यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. chetan narke यांनी Kolhapur लोकसभेसाठी तयारी केली होती, पण आता हातकणंगलेसाठी त्यांना विचारण्यात आल्यामुळे त्यांची चांगलीच पंचाईत झाली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.